माझा फिरतो आहे आत्मा या वाड्यात, या वाड्यात. एक वाडा झपाटलेला, एक वाडा झपाटलेला, एक वाडा झपाटलेला.
कुठे चाललाय?
चाललो मास्टर, चालतो का?
अरे माझ्यावर का चिडतो एवढं?
अरे आता थोडी ती लास्ट होय. माझ्या बायकून म्हणली ती एकदा मारलं तो साऱ्या गावात केलं.
मला काय सांगायची गरज, पुऱ्या गावाला माहिती आहे.
गावात कोणाला माहिती रे तो शिवाय?
नाही नाही, सगळ्याला माहिती ते तुझं.
उगाच डोसक्यात जाऊ नको बरं का तू. ते एका हुक्कीत दाताड पडीन तो
तू पाडच जात.
जाय राहावं लागला तू कशाला नादी लागतो?
तर तू मला समजू काय नाही, गावचा वतनदार आहे मी.
काय तो आहे घरचा
गावचा वतनदार आहे जसं मी.
आज ना मग वतनदार येतोय घरी इथं कुठं?
घरी बायकोचा मार खाऊन यायचा आणि तिकडे गप्पा आणायच्या का शोभतो तुला?
हे काय बाय, तू बायकोचं नाव काढतो बरं का इथं तिथं.
चाल छगनराव कडे चालतो आता.
चाल चाल तू चाल.
छगनराव, हो छगन बाबा पुढे जायचे सर. छगन बाबा, छगन बाबा,
याला सांगा बरं का तुम्ही,
काय झालं रे बाबा हो? हा काय झालं रे?
याला समजून सांगा तुम्ही, तुम्हाला सांगू राहिलो.
काय लोकांच्या घरात काळ्या करत असतो रे?
मी कोणाच्या घरात काड्या केला नाही. तो तुझा बायकोचा मार खाऊन येतो मला सांगतो. मी तुम्हाला सांगतो, याला सांगा माझा इतिहास तुम्हाला तर माहिती आहे ना.
हा तुला इतिहास माहिती आहे ना बाबा. त्या गडीत धन काढायला जाताना संडास उचलून घरी घेऊन ये आता.
आणि मला म्हणे वतनदार आहे म्हणे मी गावचा.
अरे वतनदार आहे ना मग, साऱ्या गावाला माहिती आहे.
न अर्धी जमीन ठेवली मी.
वतनदार भिकारी झाली.
अरे आणखीन दोन दोन एकर किन वतनदारी नाही सोडणार.
हा तेच केलं तो आजानं पंजानं व्याताला.
तरकटी तरकटी
हा तर कटिंग आणि खरकटी.
बाबा याला सांगा, मग मी मी याचं
तुम्ही दोघं चुप बसा बरं.
मग याला काही गरज आहे का माझ्या बायकोचं नाव तिथं काढ याला साऱ्या गावात दांगोडा केला याच्या बायकून मारलं म्हणून याला.
उकरून काढीन. बाबा मला सांगा, मला सांगायची गरज आहे का? सगळ्या गावाला माहिती नाही का?
ते बाबा गडीत धरली लागत का तुला गोष्ट?
मान्य लागत त्या वतनदाराला दे.
पण हे काय वतनदाराला
गाण्या तुम्हाला कमी समजू राहिलं का? दोन चार आणखी इकीन पण गावचा वतनदार आहे.
हा
अरे काय वतनदार रे, त्याच्या बापान जमीन ढुलणी गुंठा.
तू मला सांगू राहिला अड्डे अरे वतनदार आहे वतनदार आहे.
आज दहा एकर दहा एकर.
हा ना, राहू दे आता.
अहो गावात होळी पेटवली तर मान नाही भेटला याला.
हा
तर बाबा होळीला ते आम्हाला लेट झालतो रे आम्ही, त्याच्यामुळे झालतो.
लेट त्याला म्हणलं चाल म्हणलं, ते म्हणले होळीचं मान तर होळीची राग झाली इकडे.
आणि उठला
नाही नाही समज बाबा ते कसं राहतं माहिती का, कधी कधी होतं ते बडे बडे लोक छोटी छोटी
नाही, नाही उठाल टाइम झाला. बरं नाही, जाऊ दे
बस काय नाही बाबा,
बातें होती रहती.
ते जाऊ द्या.
ते गोष्टी ते
हे काय म्हणतो पहा.
हा
गाणं लावलं त्याच्याविषयी बोला तुम्ही काहीतरी.
चला बरं या इकडे बसू आपण.
हा काय करायचं आहे?
चला बरं.
चला बस इथंच बस झाली.
तुझे पाय गेले कामातून माय.
बस इथं. मी इथं बसून आई येऊ कोण बैस गाणं गाणं माहिती इथं.
तू बैस म्हटलं डोक्यावर.
इथं बैस रे, इथं बैस रे तू इथे तू इथं ये म्हणलं तुला वतनदाराला ओळखलं तिथे.
अरे बाईस नाही इथं.
अरे म्हातारं लय चौथं दिसतं रे, खाती पिते
ए गोड गोंडस गोजी रघु जस की बतास आहे ढवळा फटक.
आहे ना.
चैतन्य पाहिलं कसं
हा.
ते पाय चमचम चम करून
याच्या मागे एक राज आहे बाबा.
काय
काय खातो तुम्हाला माहित नाही. मी रोज
काय झालं?
काय काय खातो म्हातारं?
रोज म्हातारीचा मार खातो मी.
अरे मॅनेजर रे, मला वाटलं मला एकट्यालाच पडतं.
हो पाय लागत जा.
दोघं सारखे का?
बाबा? त्याला बाबा त्याला आपल्यासारखं लागतं, धाकात पाहिजे धाकात.
हा पायो यो पायो दाग, याचा दाग आहे की
तुमचं माहिती आहे धाक पाहिलं कसं पुतळ
मग तिकडे तुपल्या थोडं मार खायचं.
आला का आला की
अरे बाबा पाथारे बाबा तू.
काय तुमचं दोघांचं बनतच नाही.
मग
एक खेकडे नाव हे थोबड मार मारत माझा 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 माझा
येतो चालता वतन आणि तुमचं चालता मार खायचं.
हा.
एक हप्ता काही म्हणत नाही बरं का.
बस अरे बाबा गुपचूप डोकं ना खबर दोघं.
गण्या याला सांग आपलं दोन एकर आणखीन एकीन, पण वतनदारी तू वतनदारी राहणार.
हम्म.
अरे राहू दे तू, बायकोचा बैल आहे पक्का. बायकोशिवाय पान आलत नाही तुपल्या. दोन एकर किन आणि चार एकर किन मला सांगू राहिली इथं.
छगनरावाला सांगा बरं का.
अरे तुम्ही सोडणार आहे आपल्याला करायचं काय नाही काय तुम्ही
हा ना खरंय.
मग
काही इथं किरकिर झाली तुम्ही दोघांची.
तुम्ही
आधी याला सांगा बाबा.
अरे हो त्याच्या थोबाडा चार एकर किन राहायला गुंठाभर घरी, चार एकर किन पाच एकर किन.
दहा एकर अजून किती गावात विचार. छगनराव याला सांगा बरं का, नाही तर काही बी होऊ शकतो.
असं नाही बाबा, तुम्ही चुप बसा ना, समाधान मग तुम्ही.
याला समजून सांगा बरं का तुम्ही. रुबाब तेव करतो मी काय म्हणलो होतो त्याला,
या बायाला काही समजत नाही बाबा.
त्याला सांग का नाही आधी?
हो त्या बाबा तुम्ही चूप बरोबर आहे.
मी चुप याच्या तोंडात गोळा घाला आणि तो थोबाड पा तरी माडीच्या जात तो कुठला फुटला असतं.
हे बाबा ते शांत राहिला आता तुम्ही शांत होईल बरं का. नाही तर तुला आता म्हटलं का रे मुलगी.
मी शांत बसलो
तू चुप राहा बरं का आता. काय मी काय सांगतो ते ऐका आधी.
हा सांगा, तुम्हीच राहिले आता सांगा.
या मायला जाऊ दे मी चाललो घरी. नाही
अरे
तुमचं ते आहे ना हो.
बसा, बसा, बसा.
याच्या याच्यामुळे तर तू बायकोचा मार खातो कधी मी.
खरंय.
यार येऊन जाऊन बायको पुढे करायला लागला बरं का तुम्ही.
बाबा.
ह्यो म्हणतो ते खरंच आहे.
काय खरे फतरा काय म्हणलो मी तुम्हाला सांगाच म्हणून राहिलो ना.
तू चुपली तरकटी मारू नका कधी बी.
छगनराव तुम्हाला तुम्हाला दोघांना बी सांगू राहिला, माझ्या बायकोचा जरी विषय काढला तर माझ्या वाईट कोण नाही बरं का.
तुला बसा दे चूप का तर मार देईन तुला.
मग हे पाय ना हो तुम्ही.
अरे आता मी त्याला चुप केलं ना.
आता ते बस बाबा चूप.
मी आता शब्द बोलत नाही, तुम्ही सांगा बाबा.
चुप बैसा तो बाबा.
राव तुम्ही सांगा ते सांगा ती गोष्ट सांगा ती लढीतली नाही.
याचा समाधान आता तू चुप बैस मी का खेकडा निलंब करीन तुला.
मी बसेल मी मी बसेले चूप, मी बसेले चूप, मी चूप बसेले म्हणलं ना,
ते मी म्हणलं तू
मला फोंगत.
बसेले म्हणलं चूप तर
हा सांगा बाबा.
काय ते बुकं करता चूप राहते.
नाही बसलो मी चूप, आता मारू नका बरं.
अहो लातू की भूत बातों से नहीं मानते.
हा असं आहे खरंय.
बाबा जाऊ द्या आता ते धनच आपल्याला धन काढायचं एक करोडपती व्हायचं.
जाऊ दे.
मी काय सांगतो हे ऐकून घ्या आधी.
हा
मी तुम्हाला आपल्याला सोना काढायला जायचंय ही गोष्ट आपल्या चौघा चौकांना माहीत झाली नाही पाहिजे
हा
बाबा.
तरच सांगतो मी तुम्हाला.
हा सांगा
हा बाबा, कोणालाच माहित नाही होणार.
सांगा तुम्ही सांगा.
नाही, त्याच्यासाठी आपल्याला एक बाबा लागणार रे.
हो का बाबा कशाला आहे का लावा आपला का आज पैसे झालता ना आपला की चौघाचा विषय होता. बाबाला काय सांगा जायचं
अरे तंत्र मंत्र का तुम्हाला बाप म्हणणार आहे का तिथं?
आज सांगा ना.
इथे या फोकणीच्या का तीन तर सांगून बी ऐकत नाही रे.
कशाला मचर मचर करतो मग? चुपचाप राह ना जरा आता. शांत बैस.
मग त्या अर्धवट सांगितलं ना रे.
अरे पूर्ण ऐकून तर घ्या ना.
काय त्याला डबल स्वेटर घालू का?
नाही नाही
बाबा मी काढून देतो तुम्हाला.
बाबाला लय राग येतो.
सांगा.
बाबा कुठून येणार?
अरे बाबा आहे भोसरीचा.
अरे हे काय दुसरीचा सापडला.
भोसरी गाव आहे, कोणता बाबा आहे तो?
अरे यार मी अडाणी बरं काय बाबाला सांगून देतो मला माहिती तिथं भोसरी म्हणून.
तुम्ही शांत व्हा.
मला वाटलं शहा देऊन राहिले ते.
सांगा सांगा सांगा.
सांगता मग तिथं बाबा आहे म्हणून भोस पुण्याजवळ भोसरीत.
अरे मी सांगतच होतो तर तो लगे हागाच्या माथा तोंड घातलं.
तो बाबा कुठे राहणार आता?
अरे तो पुण्याहून आणायचा ना, पण पुण्याहून बाबा आणायचा असला तर त्याला पैसे देणं लागेल.
म्हणजे पैसे कुठून देऊ?
ठीक नाही काय म्हाताऱ्याच्या.
अरे किडनी कसं ते काम नाही रे बाबा त्याला, आपण थोडे थोडे पैसे करून देऊ.
तुम्ही भाऊ मी कताई पैसे देत नाही बरं का. त्या दिवशी भाऊ मी नुसतं माझ्या बायकोला म्हणलं मला पन्नास रुपये दे, मला बाहेर जायचं तर मला फगून फेकून माझ्या इथं काळा चट्टा उमटेल अजून मी कताई पैसे मागणार नाही आणि मला पैसे म्हणलं का मी एक रुपया देणार
नाही तू रुपया देऊ नको बरं,
ऐ, एक मिनिट बाबा, तू रुपये देऊ नको पैसे, आम्ही तिघ जण जमा करतो.
हा मी हा मी नुसता संग येईन तुमच्या.
फुकटचे नाही ना फुकटी.
मला मी काय म्हणतो मला आठाणा द्या रुपया द्या त्यासाठीच मागितले होते त्याच्यामुळे मला पैसे मागायचे नाही मला यायचं बी नाही मला
तुला प्यायला आहे का पैसे?
बरं मी काय म्हणतो, मग त्या बाबाला कधी का बोलणार कधी?
नाही यायचं. हा
तर मी त्या बाबाला फोन करणार आहे उद्या, फोन करून विचारतो किती पैसे लागते किती नाही, आणि मग कळवतो तुम्हाला.
हा. बर.
आता तुम्ही जा घरी आणि आराम करा जरा.
हा.
पण मी काय म्हणतो मी
तुम्ही ट्राय करा,
मी त्या
काय म्हणतो
नाही तर बघून येईन.
नाही नाही
बाबा, मी काय म्हणतो, तुम्हाला शांत बैस. बाबाला लवकर बोला, कारण की आपल्याला लवकरच काहीतरी गावात वेगळं करायचंय.
अरे उद्या फोन करतो मी त्याला, आता झोपेला नाही आता केला असता.
जमीन इक ना जमीन इक ना.
वतनदार आहे, वतनदार.
हा हो इक नाही अर्धा एक एकर इक नाही.